तर आपला एक वेगळा पक्षच उभा राहील. गोपीनाथ मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या लोकांचा जर आपण एक साठा केला तर एक वेगळा पक्षच उभा राहील, इतकी मोठी ताकद मुंडे साहेबांच्या प्रेम करणाऱ्या लोकांमध्ये आहे, असं विधान पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी केलंय. श्री स्वामी समर्थ कृषी विकास आणि संशोधन चॅरिटेबल ट्रस्ट दिंडोरी आणि महाराष्ट्र शासनाच्या संयुक्त विद्यमानानं जागतिक कृषी महोत्सवाचं उद्घाटन नाशिकमध्ये झाले. यावेळी आयोजित कार्यक्रमात पंकजा यांनी शेतकरी बांधवांना संबोधित केले. यावेळी पर्यावरण, नद्या पुनर्जीवितांचा विषय ते महाराष्ट्रात भाजप रुजवण्यात गोपीनाथ मुंडे यांचे योगदान अशा विषयावर पंकजा यांनी भाष्य केलं. मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या लोकांची संख्या खूप मोठी आहे. त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांचा जर आपण एक साठा केला तर एक वेगळा पक्षच उभा राहील. पर्यायानं माझ्याबरोबर जोडले गेलेले केवळ मुंडे साहेबांची मुलगी म्हणून मला जोडले जाऊ शकले नसते. लोक गुणांचा स्वीकार करतात, लोक मुंडे साहेबांच्या गुणांवर प्रेम करतात, त्यामुळे गुणांचा वारसा स्वीकारून ते माझ्याशी जोडले गेले, असं पंकजा म्हणाल्या. तसेच मुंडे साहेबांनी भाजपच्या जन्मापासून काम केलं आणि तो पक्ष खऱ्या अर्थानं त्यांनीच उभा केला, असंही पंकजा म्हणाल्या. महाराष्ट्रात भाजप रुजवण्याचं काम गोपीनाथ मुंडे यांनीच केलं, असं त्यांनी थेटपणे सांगण्याचा प्रयत्न केला.